नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा_दर्पण_लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. काँग्रेसचे ठरले, मुंबई महापालिका निवडणुकीत स्वबळावर लढणार, भाजपसह ठाकरे बंधूंना चेन्नीथलांचे खुले आवाहन. मोदींवर आरोप म्हणजे सूर्यावर थुंकण्याचा प्रकार, चर्चेत राहण्यासाठी पृथ्वीराज चव्हाणांचा केविलवाणा प्रयत्न, एकनाथ शिंदे. शालिनीताई पाटील यांचे वयाच्या 94व्या वर्षी मुंबईत निधन, उद्या साताऱ्यात मूळगावी होणार अंत्यसंस्कार. आणि अर्ध्या गुंठ्यासाठी आईवडिलांची निर्घृण हत्या, माथेफिरू मुलाच्या कृत्याने कोल्हापूर हादरले. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बीड जिल्हा रुग्णालयाचे जिल्हा शल्य चिकित्सक म्हणून डॉक्टर सतीश कुमार सोळंके यांनी नुकताच पदभार घेतला असून पदभार घेतल्यानंतर आज प्रथमच त्यांनी तब्बल 4 तास जिल्हा रुग्णालयाच्या प्रत्येक विभागांसह परिसराची बारकाईने पाहणी करत एक राऊंड घेतला. यावेळी स्वच्छतेसह सर्व रुग्णांना येणाऱ्या सर्व प्रकारच्या अडीअडचणी जाणून घेतल्या आणि त्या दूर करण्यासाठी संबंधित विभागांच्या प्रमुखांना त्यांनी योग्य त्या सूचना दिल्या. यावेळी जिल्हा रुग्णालयाच्या विविध विभागांच्या प्रमुखांसह doctor Sanjay Raut, doctor Sudhir Raut, matron Ramagiri यांच्यासह शासकीय नर्सिंग महाविद्यालयाच्या प्राचार्या सोना बेद्रे यांचीही उपस्थिती होती. दिनांक 19/12/2025 रोजी पोलीस ठाणे शिवाजीनगर हद्दीत पालवण चौक परिसर येथे एक महिला एका पुरुषाच्या मदतीने आपल्या राहत्या घरामध्ये महिलांना बोलावून घेऊन वेशा व्यवसाय करीत असल्याची गुप्त माहिती मिळाल्यावरून पोलीस निरीक्षक उमाशंकर कस्तुरे व AHTU कक्षाच्या प्रमुख PSI Pallavi Jadhav यांनी स्टाफसह सदर ठिकाणी जाऊन एका डम्मी ग्राहकास पाठवले असता तेथे असलेल्या पुरुष एजंटने वेशागमनासाठी 1000 रुपयांची मागणी करून डम्मी ग्राहकास वरच्या मजल्यावर जायला सांगितले असता पोलीस पथकाने सदर ठिकाणी छापा मारला. यावेळी पैसे स्वीकारलेला पुरुष एजंट अशोक ज्ञानोबा गदळे वय 61 वर्षे राहणार मादळमोही तालुका गेवराई जिल्हा बीड याची झडती घेतली असता डम्मी ग्राहकाने त्याला दिलेल्या 500 रुपयाच्या 2 नोटा मिळून आल्याने त्या जप्त करण्यात आल्या. तेथे मिळून आलेल्या एका पीडित महिलेने सांगितले की अशोक ज्ञानोबा गदळे व आशा सुंदर पवार वय 45 वर्षे राहणार पालवण चौक जवळ बीड हे दोघे जण महिलांना घरी बोलावून घेऊन त्यांच्या स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी ग्राहकांकडून पैसे घेऊन त्यांच्याकडून वेशा व्यवसाय करून घेतात. दोन्ही नमूद आरोपींविरुद्ध बीडच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे व पीडित महिलेची सुटका करण्यात आली आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्री नवनीत कामत, अपर पोलीस अधीक्षक श्री सचिन पांडकर यांच्या मार्गदर्शनाखाली PI Umashankar Kasture, प्रभारी पोलीस उपअधीक्षक मुख्यालय बीड, PSI Pallavi Jadhav, महिला फौजदार मीरा रेडेकर, उषा चौरे, प्रदीप येवले, अशोक शिंदे, योगेश निर्धार सर्व नेमणूक AHTU Beed यांनी मिळून केली.
दिनांक 2 डिसेंबर 2025 रोजी बीड जिल्ह्यातील बीड, गेवराई, माजलगाव, परळी, अंबाजोगाई, धारूर या 6 नगरपालिका नगराध्यक्ष पदासह नगरसेवक पदासाठी मतदान प्रक्रिया ही पार पडली होती. परंतु ज्या ठिकाणी आक्षेप घेण्यात आले होते त्या ठिकाणच्या निवडणुका पुढे ढकलून आज दिनांक 20 डिसेंबर रोजी त्या पार पडल्या आहेत. तर दिनांक 3 डिसेंबर रोजी होणारी मतमोजणी ही उद्या दिनांक 21 डिसेंबर 2025 रोजी होणार आहे. निकालाचे काउंटडाऊन सुरू झाले असून या निकालाची उत्कंठा शिगेला पोहोचली आहे. बीड नगर परिषद अध्यक्षपदासाठी अत्यंत अटीतटीची लढत होण्याचा अंदाज वर्तविला जात आहे. यावेळी नगराध्यक्ष पद हे अनुसूचित जातीच्या महिलेसाठी राखीव असून अध्यक्षपदासाठी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून सौ प्रेमलता पारवे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून सौ स्मिता वाघमारे, भाजपाकडून डॉक्टर ज्योती घुमरे, MIMकडून सौ सुरेखा शृंगारे आणि वंचित बहुजन आघाडीकडून सारिका जोगदंड या प्रमुख महिला उमेदवारांमध्ये लढत होती. या लढतीमध्ये सुरुवातीला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या सौ स्मिता वाघमारे यांची स्वच्छ प्रतिमा व त्यांचा अनुभव आणि त्यांना रिपाईसह संपूर्ण आंबेडकरी समाजाचा मिळालेला बिनशर्त पाठिंबा यामुळे तुतारी सहज बाजी मारून जाईल असे चित्र सुरुवातीलाच निर्माण झाले होते. परंतु त्यानंतर अजितदादा गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेसने अजितदादांच्या लगातार 2 सभा लावत चांगला जोर लावल्याने प्रेमलता पारवे यांच्या घड्याळीने देखील चांगलीच मुसंडी मारली व खास करून मुस्लिम मतदारांचा घड्याळीकडे कल वाढला आणि तुतारीकडील मतदार घड्याळाकडे वळल्याचे बोलले जात आहे. त्यामुळे तुतारीला नुकसान होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तर याचा फायदा थेट भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार डॉक्टर ज्योती घुमरे यांना होण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. डॉक्टर योगेश भैया क्षीरसागर यांच्या खेळीमुळे बीडमध्ये नगराध्यक्ष पदासाठी भारतीय जनता पार्टीचा उमेदवार प्रथमच नगराध्यक्ष पदाच्या रेसमध्येच केवळ नाही आला तर ओबीसी समाजाबरोबरच काही भाजपाच्या हक्काच्या मतदारांच्या बळावर भाजपा जिंकून येईल अशी परिस्थिती सध्या निर्माण झाली आहे. आणि MIMच्या सुरेखा शृंगारे यांना जर लोकसभा आणि विधानसभा 2024 प्रमाणे एक गट्टा मुस्लिम मते मिळाली असती तर त्याही अध्यक्षपदाच्या रेसमध्ये राहिल्या असत्या. परंतु तसे न होता मुस्लिम मतेही घड्याळ, तुतारी आणि पतंग यांच्यामध्ये विभागले गेल्याचे चित्र दिसून आले. तर वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार मात्र सुरुवातीपासूनच या रेसमधून बाहेर पडल्याचे चित्र दिसून येत होते. तरी देखील तुतारी आणि कमळ यांच्यामध्ये तगडी फाईट होईल आणि यामध्ये अटीतटीच्या लढतीत कमळ बाजी मारण्याची शक्यता वर्तवली जात आहे. असे असले तरी खरे चित्र मात्र उद्याच स्पष्ट होईल. त्यामुळे जिल्ह्याची उत्कंठा शिगेला पोहोचली आहे. आमदार सुरेश धस यांच्या प्रभावी पाठपुराव्यामुळे साकत फाटा साकत महासांगवी पाटोदा या मार्गाचा राष्ट्रीय महामार्गात मिसिंग लेंथ म्हणून समावेश होण्याच्या दिशेने निर्णायक हालचाली सुरू झाल्या आहेत. गेल्याच आठवड्यात दिल्ली येथे केंद्रीय रस्ते वाहतूक व महामार्ग मंत्री श्री नितीन गडकरी यांची प्रत्यक्ष भेट घेऊन आमदार सुरेश धस यांनी सविस्तर प्रस्ताव मांडला होता. यावर गडकरी यांनी तात्काळ निधी उपलब्ध करून देण्यासाठी सकारात्मक भूमिका दर्शविली आहे. या महत्त्वपूर्ण प्रयत्नांबद्दल शुक्रवार दिनांक 19 डिसेंबर रोजी आमदार सुरेश धस यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी पाटोद्याचे नगराध्यक्ष राजू जाधव, शासकीय कंत्राटदार विश्वनाथ हुले, माजी सभापती केशव रसाळ, अभिजित भैया घुमरे, अनिल तनपुरे, अशोक अरगडे, अप्पासाहेब घुमरे, बळीराम पोटे आदी मान्यवरांची उपस्थिती होती. हा मार्ग राष्ट्रीय महामार्गात समाविष्ट झाल्यास पाटोदा तालुका व परिसराच्या दळणवळणासह व्यापार, उद्योग व कृषी विकासाला मोठी चालना मिळणार आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी महेश बेदरे, पाटोदा. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस श्री राजेंद्र कोठारी यांच्या मातोश्री आणि सामाजिक कार्यकर्ते श्री संजय कोठारी यांच्या चुलती श्रीमती सुरेखाबाई सुभाषलाल कोठारी यांचे दिनांक 15 डिसेंबर 2025 रोजी पुणे येथे अल्पशा आजाराने उपचारादरम्यान निधन झाले. त्यांच्यावर दिनांक 16 डिसेंबर रोजी जामखेड येथे अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या पश्चात एक मुलगा, 2 विवाहित मुली, सुना, नातवंडे असा मोठा परिवार आहे. कैलासवासी कोठारी या धार्मिक प्रवृत्तीच्या होत्या. त्यांच्या जाण्याने संपूर्ण परिसरावर शोककळा पसरली आहे. त्यांच्या अंत्यविधी प्रसंगी आमदार रोहित पवार, भाजपाचे नेते मधुकर राळेभात, दैनिक लोकाशाचे संपादक विजय बंब, राहता नगर परिषदेचे नगराध्यक्ष श्री राजेंद्र पिपाडा, पंचायत समितीचे सभापती सूर्यकांत मोरे, अमित चिंतामणी, पांडुरंग सोले, शहाजी राळेभात, लक्ष्मण भोरे, डॉक्टर कैलास हजारे यांची उपस्थिती होती. तर महाराष्ट्र विधान परिषद सभापती श्री राम शिंदे, माजी आमदार भीमराव धोंडे यांनी सांत्वनपर भेट दिली. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.